नमस्कार, गण गण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला कोथिंबीर वडी. तर त्यासाठी मी इथे एक गट्टी कोथिंबीर स्वच्छ निवडून धुवून घेतली आहे. दोन ते तीन पाण्यातनं धुवून घ्यायची आहे. आणि त्यासाठी आणखी बाकीचं साहित्य काय लागतंय, एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे, स्वादानुसार मीठ घ्यायचं आणि तळणीसाठी तेल आणि फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे. तर तुम्हाला जर तळायचे असतील तर तुम्ही तळू शकता किंवा शॅलो फ्राय फ्राय करायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर एक चमचा लसण आल्याची पेस्ट, इथे एक चमचा किंवा त्यापेक्षा जास्त जर तुम्हाला जसं आवडत असेल त्याप्रमाणे लाल तिखट घेतलं आहे, लाल मिरची पावडर, एक चमचा ओवा, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धना पावडर आणि फोडणीसाठी जिरे, मोहरी, हळद आणि हिंग. चला आता आपण वेळ न वाया घालवता लगेचच करायला सुरुवात करूया. पूर्वतयारी म्हणून मी काय केलेलं आहे, इथं हे आपलं मोदक पात्र आहे. हे मोदक पात्र मी पाणी घालून उकळायला ठेवलेलं आहे. आता आपल्याला कोथिंबीर अशी थोडी थोडी घ्यायची आहे आणि बारीक चिरून घ्यायची आहे. तर आता मी ही बारीक चिरून घेते. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. आणि माझ्या जर रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पण नक्की करून पाहत जा आणि त्यात काही कमी जास्त असेल, तुमची काही वेगळी पद्धत असेल तर ते सुद्धा मला तुम्ही कमेंट करून सांगत जा. चला तर मी अशी आता सगळी कोथिंबीर ही चिरून घेते. एवढे तीन साहित्य बघून लक्षात आलंच असेल तुमच्या की मी काय बनवणार आहे. मी बनवणार आहे कोथिंबीर वडी. तर ही कोथिंबीर चिरून घेतली आहे आणि हे बेसन आता हे किती बसतंय त्यात ते पाहूया आपण. हे मी पाव किलो घेतलेलं आहे आणि चार चमचे तांदूळ पिठी घेतली आहे. बाकीचं साहित्य मी पुढे दाखवते. चला तर मग करायला सुरुवात करू. चला आता एवढ्या हे चिरलेल्या कोथिंबीरीमध्ये किती बेसन आणि किती तांदूळ पिठी बसते पाहूया. तर मी आधी काय करते, याच्यामध्ये आपण हा कांदा टाकून घेऊया. एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. हातानेच मिक्स करावं लागणार आहे हे. हे पीठ दोन वेळा चाळून घ्यायचं आहे. बारीक चाळणीने चाळून घ्यायचं म्हणजे आपली वडी पण छान अशी खुसखुशीत होऊन जाते.
हे पहा, असा अंदाज घ्यायचा साधारण किती बसतं आहे, कारण कोथिंबीरीची पेंडी ही तुमची कुठल्या साईजची असू शकते, म्हणजे छोटी असू शकते, मोठी असू शकते, त्यानुसार तुम्ही ठरवा की किती पीठ घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, हे सगळं पाव किलोच्या पाव किलो पीठ मला इथे लागत आहे. त्याच्यानंतर ही तांदूळ पिठी तीन चमचे घेतली आहे, एक चमचा ठेवली आहे मी. हिंग, हळद, हा छोटा चमचा आहे, अर्धा चमचा टाकली आहे. एक चमचाभर लाल मिरची पावडर, ओवा हा हातावर क्रश करून घेऊन मग टाकायचा आहे. जिरा पावडर, धना पावडर, मीठ आपल्या स्वादानुसार, लसण आल्याची पेस्ट ही बी एक चमचाभर घेतलेली आहे, ती पण सगळीकडे आता टाकून आता हे मी सगळं व्यवस्थित कालवून घेते. आता हे हातानेच करावं लागणार आहे. आणखी एक महत्त्वाची टीप, आपली कोथिंबीर वडी खुसखुशीत होण्यासाठी, हलकी फुलकी होण्यासाठी अर्धा चमचा म्हणजे हा अर्धा चमचा तेल घ्यायचा आहे त्याच्यात. ते सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं. हे पहा, मला थोडंसं पाणी लागणार आहे. तिंबून झालं आहे. मी आता याचे गोळे बनवून घेते. अगदी असं मुठीत पाणी घेतलं होतं मी, थोडंसं तेवढंच पाणी लागलं आहे, मला पाणी जास्त लागलंच नाही याला. चला आता याचे मी तर असे लांबट गोळे बनवून घेते. तुम्ही कुठल्याही शेपमध्ये करू शकताय. कुकरच्या भांड्यामध्ये टाकून तसे कुकरला लावून वाफवून घेतलं तरी चालेल. मी असे लांबट गोल गोळे बनवून घेते. हे पहा, याला पण ऑइल ग्रीस करून घेतलेलं आहे, याच्यामध्ये मी टाकून घेते. पाण्याला उकळी आली आहे. थोडासा गॅस थोडा लो करते आणि हे ताट ठेवून घेते आणि फुल फ्लेमवर ठेवून आपल्याला हे वीस मिनिटाकरता वाफवून घ्यायचं आहे. चला तर आपली आता ही वीस मिनिटं झालेली आहेत. हे पहा, मस्त वाफल्या गेल्या आहेत. आता मी गॅस बंद करते आणि हे थोडा वेळ असंच ठेवून देते. हे पहा, क्लीन निघालेली आहे आपली काडी टूथपिक. तर हे व्यवस्थित शिजलेलं आहे. आता हे आपण याचे काप करायचे आणि शॅलो फ्राय करून घ्यायचे.
आता मी ह्या थोड्याशा तेलावर फ्राय करून घेणार आहे. शॅलो फ्राय करायचं आहे. हे पहा, माझ्या वड्या पण इथे फ्राय करून झाल्या आहेत, शॅलो फ्राय केल्या आहेत.